लाडकी बहीण योजना आणि 2 हप्ते म्हणजे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा, नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा म्हणजे 17वा हप्ता जो आहे आपला नोव्हेंबरचा, तर तो सध्याचा जो हप्ता आहे याचं वितरण झालेलं नाही. आज 23 तारीख आहे, आज 23 तारीख आहे, रविवार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की अजूनही या हप्त्याचा GR आलेला नाही. वेळेच्या वेळेवर याचं वितरण व्हावं, परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे 17वा आणि 18वा हप्ता दोन्ही हप्ते एकत्रित मिळणे शक्य आहे का यावर आपण बोलूयात. आणि अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला या दोन्ही हप्ते मिळण्याची शक्यता आहे का मी अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. बघा, दोन्ही हप्ते म्हणजे कोणते? नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे 17वा आणि 18वा. परंतु हे मिळणे शक्य आहे का तर त्याचं उत्तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, कमीत कमी शब्दामध्ये सांगतोय नाही. आता असं नाही की अंदाजपंची आपण सांगतोय की नाही, त्याचं कारण सांगतो मी, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. बघा, 20 नोव्हेंबरला संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनेचे वितरण सुरू झालं, म्हणजे 5-5:30च्या दरम्यान. कोणत्या तारखेला? 20 नोव्हेंबरला, 20 नोव्हेंबर 2025 म्हणजे मागच्या 1-2-3 दिवसापूर्वी. म्हणजे याचा अर्थ तुमच्या मनामधला जो डाऊट आहे तो क्लिअर होतोय का कशाचा, की आचारसंहिता चालू आहे मग अशामध्ये वितरण होतं का? तर ज्या योजना ऑलरेडी चालू आहेत त्यांचं वितरण होतं. याचाच तुम्हाला एक भाग म्हणून सांगतो आहे की 20 तारखेला संजय गांधी निराधार योजनेचं वितरण झालं. सोबत सोबत इतर पण काही योजना आहेत त्यांचे सुरळीतपणे वितरण चालू आहेत, त्यांचे GR येतात, त्यांच्या निधीला मान्यता मिळते. आता संजय गांधी निराधार योजनेच्या तर निधीला मान्यता मिळाली, त्यानंतर वितरण झालं वगैरे वगैरे. आणि याच्यातनं आपल्याला एक गोष्ट क्लिअर होते आहे की 3 डिसेंबरपर्यंत जे आहे आचारसंहिता आहे आणि त्यामुळे मग आपला हा हप्ता पुढे जाईल का, तर त्याचं उत्तर स्पष्ट दिसत आहे नाही. का? कारण की संजय गांधी निराधार योजनेचं वितरण होत आहे, 20 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जाते आहेत. तर याच्यातनं क्लिअर होत आहे की ज्या योजना ऑलरेडी चालू आहेत तर त्यांच्यावर काही अडचण येत नाही. आणि त्याचंच एक उत्तर म्हणून तुम्हाला सांगतो आहे की नोव्हेंबरचा हप्ता हा आपला म्हणजे आचारसंहितेमुळे पुढे जाणार नाही, हे याच्यातनं स्पष्ट दिसत आहे. कारण हे तुम्हाला एक उदाहरण दिलं मी संजय गांधी निराधारचं आणि त्याची तारीख पण सांगितली, 20 तारखेला मागच्या 2-3 दिवसापूर्वीच वितरण पण त्यांचं झालं संजय गांधी निराधारचं. यामुळे यापूर्वीच्या ज्या घोषित करण्यात आलेल्या ज्या योजना आहेत त्यामुळे त्यांच्या वितरणाला आचारसंहिताची अडचण येण्याची कोणतीही शक्यता नाही किंवा आलेली नाही 20 तारखेच्या बाबतीत तरी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे एकंदरीत जे आहे 2 हप्ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा, कारण नोव्हेंबरचा हप्ता आचारसंहितेमुळे पुढे जाणारच नाही, पहिली गोष्ट तो पुढे जाणार कारण ही रेग्युलर योजना आहे, पूर्वीच घोषित करण्यात आलेली आहे वगैरे वगैरे, त्यामुळे काही संबंध येणार नाही. आणि राहिला मुद्दा डिसेंबरचं का आपल्याला अगोदर मिळणार नाही, कारण की आचारसंहितेचा संजय गांधी निराधार योजनेवर काही परिणाम झाला का नाही, कारण या ऑलरेडी घोषित करण्यात आलेल्या आहेत योजना, नवीन योजना घोषित करता येत नसते फक्त, ही बाब आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि याचं उदाहरण तुम्हाला अगदी मी स्पष्ट दिलेलं आहे, 20 तारखेला वितरण झालं आणि या वितरणावरूनच म्हणजे मागच्या 2 दिवसापूर्वी वितरण जे झालेलं आहे त्याच्यातनं स्पष्ट कळत आहे की आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता जो आहे जसे रेग्युलर हप्ते मिळतात त्याप्रमाणेच हा पण हप्ता आपल्याला मिळणार आहे.
सोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक घोषणा पण केलेली आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. फक्त आता एकच घोषणा बाकी राहिलेली आहे की 2100 रुपये जे आहेत तर ते कधी मिळतील, म्हणजे वाढीव जो लाभ आहे तर तो आपल्याला कधीपासून सुरू होईल, हाही मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्हाला क्लिअर झाला असेल बघा, मी तुम्हाला कारण सांगितलं आहे, लॉजिक सांगितलं आहे की कोणत्या कारणामुळे 2 हप्ते एकत्रित मिळणार नाहीत. माझ्यामते तुमच्या मनामधला जो डाऊट आहे अगदी कमी शब्दामध्ये मी क्लिअर केलेला आहे की 2 हप्ते सट नाहीत मिळणार, कारण संजय गांधीचं वितरण झालेलं आहे आणि त्याचंच एक कारण म्हणून सांगतोय की कोणत्याही कारणामुळे आचारसंहितेमुळे जे रेग्युलर योजना आहे तर त्याचं वितरण पुढे जाणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. त्यामुळे 2 हप्ते हे एकत्रित मिळणार नाहीत. जो आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला त्याचा GR येईल याच महिन्यामध्ये आणि पुढच्या महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये त्याचं वितरण होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, पण माझ्यामते तुमच्या मनामधला प्रश्न अगदी लॉजिकनं आणि मी तुम्हाला काही फॅक्ट्स पुढे मांडून क्लिअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.